तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नंद्याला फिरवायला घेऊन आणलाय. मध्यंतरी आपण एक व्हिडिओ केला होता नंद्याचा की विकायचा आहे म्हणून, परंतु त्याला काही जास्त किमतीला मागितलं नाही. तब्येत जरा कमी आहे म्हटली ती, त्यामुळं आपण म्हटलं आता ह्याला ईदलाच द्यायचा. तर आता बांधूनच असतोय, आपण काही फिरवायला नेत नाही. तर त्याला दोरी बांधल्या मारतोय म्हणून. तर आता ती तब्येत कशी झाली आहे काय बघा. आणि आपण आता आपल्या नंद्याला ईदलाच आपण देणार आहे. तर बघा केवढा झाला आहे आता. आता तब्येत वगैरे चांगली झाली आहे. तर आता आपल्याला अजून ईद मला वाटतं जूनमध्ये, तर आता प- जानेवारी संपलाच, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, अजून चार महिने आपण नंद्याला सांभाळणार. तोपर्यंत काय उंची वाढेल ती वाढेल. आणि आपल्याला जास्तीत जास्त किंमत आली पाहिजे ह्या हेतून आपण याला ठेवला आहे. कारण अं, आपण अं, शेतकरी अहो असं करतोय असल्यामुळं कसं आपल्याला जोडधंदा म्हणून आपण शेतीला शेती करत करत आपण अं, सांभाळत असतो यासनी. तर आता ह्यो मारायला पण अंगावर येतोय, पण मला जास्तीत जास्त हे करत नाही, पण त्याला असं हात वगैरे उगारला का नाही तर तो मारायला बघतोय. तर नंदी आपला कसा आहे काय आणि त्याला किती किंमत येऊ शकते मित्रांनो, व्हिडिओमध्ये तो जरा लहान दिसत असेल पण तब्येतीने जरा चांगला, उंची अजून वाढेल का नाही कोणाला माहिती असल्यास कमेंटमध्ये सांगा. आणि आता दमवाय पण खूप लागला होता म्हणून बांधून घातलाय त्याला. जरा आज फिरवाय आणला, कारण आता आपण बरेच दिवस झालं फिरवाय बाहेर आणत नाही. तेव्हा ते असं करतोय का आहे का, असा मारायला अंगावर येतोय आहे का. तर बघा, आणि शेलकं तेवढं त्याला खायला लागतं पहिल्यापासूनच. तर ही आपली शेती आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आता आपण त्यांच्यासाठीच ही वैरण केलेली आहे. तर आता म्हटलं एक व्हिडिओ आपला नंद्याचा बरेच दिवस झाला आपण बनवला नव्हता, पण म्हटलं आज बनवूया व्हिडिओ. आणि आता ती बाकीची बारकी आहे ती त्यासनी काय आणलेलं नाही आपण, पण ह्याला एकट्यालाच आणला इकडं, त्यामुळे ह्यो काही जास्त वेळ दम काढणार नाही, कारण त्याला वैरण खायचे तो परत पोट भरून खाणार, त्याला ध्यान झालं की तो घरात पळतच जाणार आहे. तर बघा कसा आहे. सर माग मारायला का अंगावर धावून येतो. गप के गप गप.